हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? दसऱ्यासाठी मी एक ब्लाऊज शिवत आहे. मला हे प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचं आहे. तसं मी सध्या ब्लाऊज शिवणं शिकत आहे आणि मला हे सर्व आई शिकवत आहेत. मला ना असं काहीतरी शिकत राहणं, काहीतरी नवनवीन करून पाहणं खूप आवडतं. आणि कसं आहे ना, आपण स्वतः कुठलीही गोष्ट केलेली असली की त्याचा उत्साह, त्याची मजा काही वेगळीच असते. आणि खरंच आपण ना नेहमी आपलं डोकं एंगेज ठेवलं पाहिजे, त्याने आपला ब्रेन पण फ्रेश राहतो. कारण नवनवीन गोष्टी शिकणं, क्रिएटिव्हिटी जपणं हेच तर आपल्या मेंदूचं खाद्य आहे ना. आणि डोकं एंगेज राहिलं की कोण काय म्हणत आहे, कोण आपल्याबद्दल काय विचार करत आहे, हे विचार आपल्या डोक्यात यायला आपल्याला रिकामा वेळही मिळत नाही व डोक्यात नको त्या विचारांना जागाही उरत नाही. म्हणून नेहमी स्वतःला बिझी हे ठेवलंच पाहिजे. या ब्लाऊजसाठी मी आधी पेपर कटिंग करून घेतली, नंतर अस्तर कट केलं व नंतर मेन फॅब्रिक कट केला आहे. आधी बॉबिन भरून घेतली. या मशीनवर बॉबिन भरणं खूप सोपी जातं. ब्लाऊजचे फ्रंटचे दोन्ही पार्ट आता जोडून घेऊया. असा छान त्याचा फुगा पडला पाहिजे. आईंनी मला ब्लाऊजला दोऱ्याच्या आय बनवणं शिकवल्या, याने ब्लाऊज फाटत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच छान छान पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.